नंदुरबार जिल्ह्यात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी या योजनेअंतर्गत भांड्यांसाठी उद्यापासून तळोदा अक्कलकुवा धडगाव नवापूर या चार तालुक्यासाठी प्रवीण पाटील या ठेकेदाराकडे रजिस्ट्रेशन होणार आहे आणि नंदुरबार व शहादा तालुका करण चौफुलीजवळ मराठा कॉम्प्लेक्स शेखर पाटील यांच्या कार्यालयात होणार आहे. कारण दोघंही कार्यालय जर तालुकानिहाय रजिस्ट्रेशन केले तर गर्दीही कमी होईल आणि गैरसोय देखील होणार नाही. दुसरे कार्यालय जे बुद्धविहारजवळ गोकुलधाम सोसायटी प्रवीण पाटील ठेकेदार यांच्याकडे चार तालुक्याचे रजिस्ट्रेशन होणार आहे. तळोदा धडगाव अक्कलकुवा नवापूर त्यांच्याकडे होईल, जेणेकरून जिल्हाभरातील योजना अंतर्गत सोय करता येईल व त्रास देखील कमी होईल.
मी जगदीश पाटील, कामगार इमारत व बांधकाम कामगार या महामंडळामार्फत चंद्रशेखर पाटील ये या कार्यालयाचे प्रमुख असून माननीय मंत्री महोदय डॉक्टर गावित यांच्या नेतृत्वाखालील इथं सर्व काम चालतं व त्या पद्धतीने इथं नंदुरबार व शहादा तालुका कामगार लोकांची, ज्यांचं शारदानगर वाघेश्वरीच्या पायथ्याजवळ ज्यांचं कामगार कार्यालयामधून कार्ड मिळतं नोंदणीचं, ते कार्ड घेऊन लोक इथं येतात आणि इथं आल्यावर इथं भांड्या व पेट्यांचे रजिस्ट्रेशन सुरू असतं आणि भांड्या व पेट्याचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर जिथं जिथं कार्यक्रम लागतात किंवा जिथं जिथं गटवाईज नियोजन होतं त्या ठिकाणी भांडे व पेटे पेटे त्यांना दिले जातात. अशा पद्धतीने हा कार्यक्रम सुरू आहे. तरी उद्यापासून तळोदा, अक्कलकुवा, धडगाव आणि नवापूर या चार तालुक्यांसाठी प्रवीण पाटील म्हणून ठेकेदार आहेत, त्यांच्याकडे रजिस्ट्रेशन होणार आहे उद्यापासून. आणि उद्यापासून फक्त नंदुरबार व शहादा तालुका हे करण चौफुली करण चौफुलीजवळ मराठा कॉम्प्लेक्स शेखर पाटील यांच्या कार्यालयात रजिस्ट्रेशन होणार आहे. तरी आम्ही नियोजनाच्या दृष्टिकोनातून असं ठरवलं तर नंदुरबार व शहादा तालुक्यातील लाभार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून येथे फक्त दोन दिवस, आता आज आणि उद्या फक्त भांड्यांचं रजिस्ट्रेशन होईल, दोन दिवस लगेच पेट्यांचं होईल, जेणेकरून कारण पेट्यांचं आणि भांड्यांचे एकाच दिवशी केले तर गडबड होते आणि त्यामुळे लाभार्थी तसेच्या तसे मागचे परत जातात. त्यामुळे दोन दिवसापासून आज आणि उद्या भांड्यांचंच रजिस्ट्रेशन होणार. आतापर्यंत जवळजवळ आठशे लाभार्थी भांड्यांचे रजिस्ट्रेशन झालेलं आहे. सहा वाजेपर्यंत हजार अकराशे लाभार्थी होतील. तसेच उद्यासुद्धा भांड्यांचंच रजिस्ट्रेशन होईल, जेणेकरून लोकांची गैरसोय होणार नाही असं ठेकेदार चंद्रशेखर पाटील व इथल्या कर्मचाऱ्यांचं नियोजन आहे. तसं लाभार्थ्यांनी सुद्धा या योग्य नियोजनाचं वाचावं आणि आजच बोर्ड उद्या पुढे लावलेलं आहे. तर उद्यापासून अक्कलकुवा, धडगाव, नवापूर आणि तळोदा या चार तालुक्यांसाठी पुन्हा का सांगतो तर त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून त्या चार ता तालुक्यातील लाभार्थ्यांनी उद्या पेटी व भांड्याचं रजिस्ट्रेशन प्रवीण पाटील ठेकेदार जे बुद्ध विहाराकडे गोकुळधाम सोसायटीजवळ स्थळ आहे तिथं उद्यापासून पेटी व भांड्यांचं रजिस्ट्रेशन त्यांचं तळोदा अक्कलकुवा नवापूर धडगाव या चार तालुक्यांचे रजिस्ट्रेशन तिथं होईल. त्यांनी पेटी व भांड्याचं रजिस्ट्रेशन तिथं करावं आणि इथं फक्त नंदुरबार व नवापूर तालुकाचंच नियोजन उद्यापासून आहे. आणि आजपर्यंत ज्या लोकांनी पूर्ण जिल्ह्याच्या लाभार्थ्यांनी जे सहकार्य केलं असंच सहकार्य पुढे ठेवावं असं आयोजकांच्या वतीने विनंती करतो व इथंच संपतो. जय हिंद.